स्मार्ट मीटर विरोधात कुरुंदवाडमधील सर्वपक्षीय वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. येत्या आठ दिवसात मागण्यांवर सकारात्मक निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संतप्त आंदोलकांनी दिला. स्मार्ट मीटर सक्ती रद्द करावी, यापूर्वी बसवलेले स्मार्ट मीटर बदलून मिळावे, वाढीव वीज बिलं दुरुस्त करून मिळावीत, शेती पंपासाठी वीज जोडणी देताना सौर पॅनल सक्ती कायमस्वरूपी रद्द करावी या प्रमुख मागण्यांसाठी कुरुंदवाडमधील महावितरण कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता अडके यांनी आंदोलकांच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केली आणि वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन त्यानंतर कार्यवाही करण्याचं लेखी आश्वासन दिलं. या आंदोलनात ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय अनुसे, माजी नगरसेवक उदय डांगे, दीपक पोमाजे, महिपती बाबर, प्रभाकर बंडगर, अविनाश गुदले, विश्वास बालीघाटे, दीपक पाटील यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी सहभागी झाले होते.